मनाला दाटवणारी मराठी कथा सत्य घटना. रात्री सुजाताला कशाने तरी अचानक जाग आली. कुठून तरी अगदी दबक्या आवाजात रात्रीच्या स्त्रीच्या रडण्याचा आवाज ऐकू येत होता. या नवीन घरात आल्यापासून तिच्या कानावर हे रडणे अनेक वेळा आले होते. तिला लहानपणी ऐकलेल्या भुतांच्या गोष्टींमधील अरण्य रडण्याची स्त्री आठवण झाली आणि अंगावर काटा आला. नाही नाही, या गजबजलेल्या मुंबईत असं काही होणे अशक्य नाही, तिने स्वतःला समजवले. 4 महिन्यांपूर्वी ती आणि तिचे पती दिनकर या फ्लॅटमध्ये राहायला आले होते. दोघंही दिवसभर नोकरीला जात असल्यामुळे आजूबाजूला फारशी ओळख अजून झाली नव्हती. परिसरही विशेष परिचय नव्हता. तिच्या पहिल्या मजल्यावरील घराच्या बाल्कनीकडे एक लहानसा रस्ता, अगदी पायवाट आणि पलीकडे हाऊसिंग बोर्डाच्या खूप जुन्या चाळी. रस्त्याच्या कडेला गुलमोहराच्या ओळीने उभी असलेली झाडे. या झाडांच्या गर्द पाना फुलांपलीकडे चाळीतील घरे लपून गेलेली होती. हा रम्य परिसर तिला पाहताक्षण आवडला होता. पण रात्री रडू येण्याचा प्रकार भीतीदायक होता. दुसऱ्या दिवशी रविवार होता. दोघांना रजा होती. दोघंही नोकरी करत असल्यामुळे एरवी निवांत चहा घेणे शक्य नसे. पण रविवारी दोघे गप्पा गोष्टी करत एकत्र चहा घेत असत. सुजाता काही जास्त बोलत नाही हे पाहून दिनकरने विचारले, तुझी तब्येत बरी नाही का? चेहरा उतरलेला का दिसतोय? डोळेही लाल दिसतायत. त्यांना रात्रीच्या प्रकाराविषयी सांगितले तर ते मस्करी करतील या भीतीने सुजाता त्यांना काही सांगत नव्हती. त्यांचा भुतांवर विश्वास नाही हे तिला चांगलेच माहीत होते. हल्ली बराच वेळ तू अस्वस्थ दिसतेस. या नवीन घरात काही प्रॉब्लेम आहे का तुला? दिनकरच्या स्वरात आता काळजी वाटत होती. त्यामुळे यांना खरा प्रकार सांगितलाच पाहिजे असा विचार करून सुजाता म्हणाली, इथे आल्यापासून रात्री मला बराच वेळ कुण्या बाईच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो आणि खूप भीती वाटते. एकदा का तो आवाज ऐकू आला की मला रात्रभर झोप लागत नाही. हा काही भुताखेतांचा प्रकार नसेल ना? असं काही नसतं सुजाता. तुला बहुतेक स्वप्न पडत असतील. नवीन जागा आहे ना, मनात उगाच विकल्प येत असतील. मनातली भीती काढून टाक आणि रात्री जाग आली तर मला उठवत जा. आपण एवढ्या रात्री रडणाऱ्या भुताचा शोध घेऊ. दिनकर हसत हसत म्हणाले. यासाठी यांना मला काही सांगायचं नव्हतं. प्रत्येक गोष्ट हसण्यावर नेतात. मनातल्या मनात तणतणत सुजाता किचनमध्ये गेली आणि आश्चर्य म्हणजे अचानक मोठ्याने रडण्याचा आवाज ऐकू लागला. दोघंही आवाज कुठून येतोय हे पाहण्यासाठी बाल्कनीत जाऊन उभी राहिली. पण रस्त्यावर कोणी दिसत नव्हते. चाळीमधील घर झाडांमधून दिसत नव्हती. पण आवाज तिकडूनच येत होता. थोड्या वेळाने सगळं शांत झालं. त्याच चाळीत राहणाऱ्या पीटर इस्त्रीचे दुकान होते. दिनकर त्याच्याकडे इस्त्रीसाठी कपडे देत असे, त्यामुळे त्याच्याशी ओळख झाली होती. तो रस्त्याच्या कडेला त्याची रिक्षा स्वच्छ करत होता. त्याला दिनकरने विचारले, आता रडत कोण होते? तुमच्या चाळीच्या बाजूने आवाज येत होता. त्या आमच्या शेजारी दवे राहतात ना, त्यांच्या घराची ही रोजची कटकट आहे. फॅमिली मॅटरमध्ये कोण कसं पडणार? पीटर वैतागून बोलत होता. दिनकरने विचार केले की हा आवाज असा का येतो? ती बाई रात्रीसुद्धा रडत असते का? दिनकरला सुजाताच्या बोलण्याची आठवण झाली. म्हणून दिनकर त्याला विचारत होता, तर काय, रात्री रात्री भांडण चालतात, कधी कधी तर मारझोडही होते आणि ती मुलगी रडत बसते. आम्हाला हा रोजचा त्रास आहे. पीटर सांगू लागला. ही कांता त्याच्या मुलाची दुसरी बायको. पहिली बायको अशीच झुरून झुरून गेली. आता ही त्याच्या हातात मिळाली. दिवसभर काम करून घेतात आणि पुरेसे जेवणही देत नाहीत. हुंड्यावरून सतत टोमणे मारत असतात. तिने जरा उत्तर दिले की हात उगारतात. काय त्या मुलीच्या नशिबात आहे कळत नाही. आई वडील दूर गावाला आहेत. मध्ये एकदा इथं आले होते. त्यांना रिक्षाने मीच स्टेशनला घेऊन गेलो होतो. त्यावेळी त्यांनी हिला होणारा त्रास सांगण्याचा मी प्रयत्न केला, पण त्यांनी लक्ष दिले नाही. आई तर म्हणाली, मुलगी दिली तिथं मेली. आम्ही यात काही करू शकत नाही. इथे आमच्याच घरात हातातोंडाशी मिळवण्याची कशीबशी होते. ती आणि तिचं नशीब, दुसरं काय? जर आई वडील इतके बेफिकीर आहेत तर इतर कोण काय करू शकणार? आज काय झालं? दिनकरने कुतूहलाने विचारले. पीटर नम्रपणे होऊन सांगू लागला की साहेब, आज तर जाऊच द्या. आज तर तिला घराबाहेर काढले. दरवाजातून बाहेर ढकलून दिले. पायऱ्यांवरून धडपडून पडली. बरंच लागलं असणार तिला. जेव्हा ती रडू लागली आणि माणसं जमू लागली तेव्हा तिला घरात घेऊन गेले. या गोष्टी जरी डोळ्यासमोर घडल्या तर कोण मध्ये पडत नाही. याच गोष्टीचा फायदा हे लोक घेतात. एवढं कळल्यावर गप्प बसणाऱ्यांपैकी दिनकर नव्हता. त्यांनी दवेंच्या घराचा नंबर विचारून घेतला. दीपक नवलकर हे त्या विभागातील सामाजिक कार्यकर्ते. सोसायटीच्या कामांमुळे त्यांचा परिचय झाला होता. त्यांनी त्यांना फोन लावला. साहेब, एक घरगुती हिंसाचाराची केस आहे. काही करता येईल का? FIR करावा लागेल. कोणी तुमच्या नात्यातलं आहे का? दिनकरांना विचारले. मी ती मुलगी कांता, तिचं नावही मला आताच कळलं, किंवा तिच्या घरच्या लोकांना दवे कुटुंबाला ओळखत नाही. कधी त्यांना पाहिलंही नाही. दिनकर म्हणाले. सकाळचा सर्व प्रसंग त्यांनी नवलकरांना सांगितला. अशा केसमध्ये बऱ्याच वेळा विक्टिम आयत्या वेळी कच खातात. स्वतःला कितीही त्रास झाला तरी आपल्या नाव यायला किंवा घरातून इतर माणसांना त्रास व्हावा असे त्यांना वाटत नाही. शिवाय ज्या घरात ते राहतात त्या व्यक्तींचीही चूक सांगण्यास ते हिचकतात. आयुष्य काढायचे तिथल्या माणसांची दुश्मनी घ्यायला त्या घाबरतात. आणि सगळ्यामध्ये त्यांच्या वतीने तक्रार करणारा माणूस अडचणीत येतो. दुसरा काही उपाय नाही का? दिनकर प्रांजळपणे म्हणाले. ठीक आहे. इथले इन्स्पेक्टर माझे चांगले मित्र आहेत. त्यांच्याशी बोलून बघतो. नवलकर साहेबांनी आश्वासन दिले. त्यांना दिवेंच्या घराचा पत्ता सांगून दिनकरने फोन ठेवला. नवलकर साहेबांनी जरी आश्वासन दिले तरी ते ही गोष्ट फार गंभीरपणे घेतील असे दिनकरांना वाटत नव्हते. दुसऱ्याच दिवसापासून ऑफिस चालू झाले. सकाळपासून रात्रीपर्यंत रोजच्या रहाटगाड्यात ते इतके व्यस्त होते, रविवारची घटना ते विसरून गेले. मध्ये एकदा सुजाता त्यांना म्हणाली की हल्ली मला रात्री आवाज येत नाही. बहुतेक दवेंनी कांताला माहेरी पाठवले किंवा त्यांच्यात समझोता झाला. तिला माहेरी पाठवलं असतं बरं झालं असतं म्हणायच्या याच्या जाचातून ती सुटले. त्यानंतर रविवारी संध्याकाळी ते इस्त्री कपडे घेण्यासाठी पीटरच्या दुकानात गेले होते. पीटर तिथंच उभा होता. तिथे काम करणाऱ्या माणसाला काही सूचना देत होता. एकदा एखादी गोष्ट हाती घेतली की अर्धवट न सोडण्याच्या दिनकरच्या स्वभावाने उचल खाल्ली. तुझ्या शेजारची सासू सुनेमध्ये समझोता झाला असे दिसते. गेल्या आठवड्यात भांडणाचा आणि रडण्याचा आवाज आला नाही. त्याने सहज स्वरात हसत हसत पीटरला विचारले. पीटरसुद्धा हसत आणि उत्साहाने सांगू लागला. आपलं बोलणं झालं त्याच्या दुसऱ्याच दिवशी पोलिसांची गाडी त्यांच्या घरासमोर उभी राहिली. पोलिसांना बघूनच ते यात वागणाऱ्या कांताची सासू आणि सासरे गर्भगळीत झाले. इन्स्पेक्टरांनी तीक्ष्ण नजर त्यांच्याकडे रोखत बोलायला सुरुवात केली. तुमच्या घरात सुनेला मारहाण होते अशी आजूबाजूच्या लोकांची तक्रार आली आहे. तुमच्याकडे भांडणाचा त्यांना फार त्रास होत आहे. त्या चौकशीसाठी आम्ही आलो आहोत. मग घरातील लोक घाबरूनच गेले असतील? दिनकर कुतूहलाने म्हणाला. हो हो, ती दोघं नवरा बायको गयावया करू लागली. आम्ही प्रतिष्ठित लोक आहेत आणि सुनेला तर आम्ही खूप प्रेमाने वागवतो. तिला काही कमी पडू देत नाही असा कांगवा करून सासूने पायांवरून ढकलल्यामुळे तिचा पाय सुजला होता. ते बघून इन्स्पेक्टर म्हणाले, तुम्ही तिला किती प्रेमाने वागता हे तिच्याकडे बघूनच कळतंय. चौकशीसाठी पोलीस स्टेशनला यायचंय का तुम्हाला सगळ्यांना? असं पोलिसांनी सांगितलं. यावर त्यांनी डोळ्यात पाणी आणलं आणि नकारार्थी मान हलवत हात जोडले. पीटर उत्साहाने सांगत होता. इन्स्पेक्टर पुढे म्हणाले, लक्षात ठेवा, यापुढे जर चुकून खरोखरीच्या अपघात झाला किंवा तिला दुखापत झाली तरी पहिला संशय तुमच्यावर जाईल आणि तुम्हाला फार त्रास होईल. तेव्हा यापुढे सुनेला जपा, अन्यथा परिणामांना सामोरे जा. ही माझी शेवटची वॉर्निंग समजा. वा, इन्स्पेक्टर साहेबांनी फार चांगलं काम केलं. दिनकर म्हणाले. होय साहेब, पण यानंतर फार ताणून न धरता कधीही गरज पडली तर निःसंकोच मदत मागा असे आश्वासन कांताला देऊन ते निघाले. आता घरात सगळे कांताला फुलासारखे जपत, तिची काळजी घेत. नाईलाजास्तव का होईना तिला घरात सन्मानाने वागवत. कामाला बाई ठेवली आहे. ज्या कोणी यांची तक्रार केली त्याला कांताच्या दुवा मिळतील. त्यांच्याशी बोलण्यात जास्त वेळ न घालवता दिनकर घरी आले. त्यांनी नवलकरांना फोन लावला. साहेब, त्या इन्स्पेक्टरांनी खूप चांगलं काम केलं. दवे कुटुंबांनी अशी काही तंबी दिली की कांतावर होणारे सर्व अत्याचार थांबले. एका मुलीचे आयुष्य यांच्यामुळे सुखी झाले. तुमचे दोघांचे खूप खूप आभार. खरे म्हणजे लेखी तक्रार शिवाय पोलीस काही करू शकत नाही. पण इन्स्पेक्टर विश्वास स्वतःच्या जबाबदारीने कारवाई करण्यासाठी गेले. हा त्यांचा मोठेपणा आहे. त्यांचे व्यक्तिमत्व असं आहे की त्यांना बघूनच गुन्हेगार थरथर कापू लागतात. ही तर मध्यमवर्गीय माणसं. नवलकर बोलत होते. त्यांना आणि तुम्हाला दोघांनाही तुमच्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. दिनकरांनी फोन ठेवला पण त्यांच्या मनात विचार येत होते की मुलगी रडत होती म्हणून तिचे दुःख आजूबाजूच्या लोकांना कळलं तरी तिला मदतही करता आली नाही. पण अशा कित्येक सुना आहेत. काही ठिकाणी घरातली वृद्ध माणसे कुणालाही कळू न देता असावे टाळत असतात. दुर्बलाच्या असहाय्यतेचा फायदा कुठे सून तर कुठे सासू घेत असते. वरकरणी सर्व आलबेल दिसते पण गृहमालकाच्या ह्या वागणीने समाज पोरखला गेला आहे. बाहेरून सुसंस्कृत दिसणाऱ्या या माणसांकडून होणारे अत्याचार नियंत्रणात येणे कधी शक्य होईल का? जेव्हा सरकारने केलेले कायदे फक्त कायद्यांच्या पुस्तकात न राहता त्यांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचेल, स्वतःच्या हक्कांची जाणीव पीडितांना होईल तेव्हाच या गुन्ह्यांवर अंकुश ठेवणे शक्य होईल.